मला आशीर्वाद मिळू दे आणि तुम्हालाही आशीर्वाद मिळू दे. प्रश्न क्रमांक पहिला. हे हे कुठे मिलिंद नार्वेकर प्रश्नावली नाही इथे.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक एक.
हे हो, प्रश्नोत्तरे.
एक नाही, एक नाही, नंबर.
शंभर हा तीन हजार एकशे एकोणीस. धन्यवाद.
मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मी ते उत्तर वाचलंय. मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं, तेव्हा जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब आणि दीपक केसरकर साहेब जे होते, त्यांना ह्या संस्थेने, पार्ले पंचम सोसायटीच्या लोकांनी बावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुंबई महापालिकेमध्ये केसरकर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आत्ता त्याची कॉपी माझ्याकडे नाही, पण त्याची बातमी बितमी व्हिडिओ व्हिडिओ आहे. पायाचं त्यांनी निवेदन दिलेली माणसं जी आहेत ती आज गुरुपौर्णिमेत बाहेर गेलेली आहेत. तर मी उद्या मंत्र्यांच्या दालनामध्ये आणून त्या निवेदन त्यांच्याकडे एन्डोर्समेंट आहे ते दाखवू शकते. त्याच्यात मग ते हा तर त्यांनी निवेदन दिलेलं आहे, जे म्हटलेलं आहे की निवेदन आलेलंच नाही आहे, तसं नाही आहे.
नाही, निवेदनाचा आशय त्यांच्या प्रश्नात आलेला आहे मंत्री महोदय.
हा म्हणजे ह्याच्यावर तुम्ही सांगा ना मला.
तुम्ही नवीन आमदार आहेत ते, तर त्याच्यात तुमच्याकडे जे उत्तर असेल ना. हा नाही,
प्रश्न काय विचारा, मग एकदमच उत्तर देतो ना.
बर.
आलं नाही म्हटलं की माझा तर पुढचा प्रश्न आहे पन्नास टक्के घरं राखीव ठेवा म्हणून, तर त्याच्यावर तुम्ही काय म्हटलं ते निवेदनच आलं नाही, त्यामुळे पुढचा प्रश्न येत नाही. तर निवेदन आलेलं आहे, ते अठ्ठावीस मी तुमच्या समोर सादर करतो, माणसंच सादर करतो.
महोदया, सन्मान्य सदस्य मिलिंदजी नार्वेकर साहेबांच्या प्रश्नाला बरोबर उत्तर विभागाने दिलेलं आहे. आमच्या दप्तरी विभागाच्या अशा पद्धतीचं कुठलंही निवेदन प्राप्त असल्याची नोंद नाही. तथापि सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य सांगतात ती गोष्ट सत्य मानून त्यांनी जर निवेदनाची प्रत माझ्याकडे दिली तर त्या निवेदनावरती निश्चितपणानं ते तपासून घेतलं जाईल, नंबर एक. आणि नंबर दोन, जर त्यांना पुढचा प्रश्न विचारायचा नसेल तर मी विस्तृत उत्तर अगोदरच देतो, किंवा तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर विचारा पुढचा प्रश्न.
मागे चित्राताईंनाही प्रश्न विचारायचा आहे.
सभापती महोदय, मुंबईत नवीन इमारतीमध्ये मराठी माणसांसाठी पन्नास टक्के आरक्षण ठेवण्याचा प्रस्ताव चांगला आहे, परंतु भाषे भाषेनुसार अशी विभागणी करणं योग्य आहे का, हाही माझा एक प्रश्न आहे.
विश्वास आहे.
आणि त्याला जोडून एक प्रश्न आहे की उद्धवजी ठाकरे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला नव्या इमारतीत मराठी भाषिकांसाठी अशा काही सदनिका ठेवण्यात आल्या होत्या का राखीव, किंवा याबाबत काही प्रस्ताव करण्यात आला होता का? धन्यवाद सभापती महोदय.
सभापती महोदया, सन्मान्य सदस्या चित्राताई यांनी जो प्रश्न उपस्थित केला की तत्कालीन मुख्यमंत्री दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस महाविकास आघाडी सरकारचे जे होते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचं पन्नास टक्के मराठी माणसांसाठी घर आरक्षण करण्याचं कुठलंही धोरण स्वीकारण्यात आलेलं नव्हतं.
सन्माननीय विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, बेसिक मान्य मिलिंद नार्वेकरांचा हा जो प्रश्न आहे, तुम्ही पन्नास टक्के आरक्षण ठेवा नका ठेवू, आणि आता मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारचा उल्लेख केला, त्या सरकारमध्ये मला वाटतं शंभूराजे मंत्री होते. आणि मुद्दा असा आहे की आता ठिकठिकाणी अशा पद्धतीनं नवीन स्कीम होत असताना मराठी माणसांना घरं नाकारली जातात. कारण शेवटी ह्या स्कीम असतात महानगरपालिकेकडून परवानगी घेऊन, याच्यात जो कोणीही व्यक्ती ही खरेदी करू शकतो. असं असताना मराठी म्हणून त्याला अशा पद्धतीनं फ्लॅट्स सदनिका दिल्या जात नाही, हा बेसिक मुद्दा तो आहे. आणि जर अशा पद्धतीनं मराठी म्हणून कोणाला सदनिका नाकारल्यास त्या बिल्डरवर, त्या विकासकावर आपण काही कारवाई करणार का?
सन्माननीय सभापती महोदया, अशा पद्धतीनं मराठी माणसाला मुंबईमध्ये, मुंबई उपनगरामध्ये एवढंच नाही तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कुणालाही घरं नाकारण्याचा अधिकार महाराष्ट्रामध्ये नाही. महायुतीचं सरकार अशा पद्धतीनं जर कुठला बिल्डर अमुक एक व्यक्ती ही मराठी आहे म्हणून त्याला जर घर नाकारत असेल आणि तशी जर तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली तर अशा बिल्डरवर महायुतीचं सरकार कठोर कारवाई करेल.
सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे देते प्रसाद.
मुंबईमध्ये मराठी माणसाला घर हे मिळालंच पाहिजे.
शिक्षकांना आरक्षण पाहिजे का घरात?
नको, <laughs> शिक्षकांचा विषय नाहीये. याला जोडूनच एक मंत्री महोदय प्रश्न असा आहे की शिक्षकांना अनुदान द्या, पगार द्या. दिला दिला काल निर्णय दिलाय. दोन हजार आभार आभार मानलेले काल सर, आभार मानले मगाशी सभागृहामध्ये आभार मानले.
थांबा अहो बंजारी खाली बसा, बोलतायत सदस्य शिक्षक. हा देणार आहे तुम्हाला बोलायचं.
मंत्री महोदय, या प्रश्नाला जोडूनच आहे की दोन हजार अकरा पूर्वी दोन हजार अकरा पूर्वी वास्तव्यास असलेले आपले मराठीच सहजीवन जे आहे, ज्यामध्ये आठ अधिकारी आणि कर्मचारी हे काम करत आहेत, त्यांना शासकीय दरात बीडीडी चाल पुनर्विकास प्रकल्पामध्ये समाविष्ट करणार का?
गिरणी कामगार हा याच्यात देते देते. शांतता ठेवा. माननीय देसाई साहेब ते उदाहरण देत आहेत. हा विषय वेगळा आहे हो, काय असं करताय?
सहजीवन सेवा निवासस्थान आहे, त्यात आठ अधिकारी आणि कर्मचारी यांना वगळलेलं आहे, त्यांना शासकीय दरामध्ये मुंबईमधले बीडीडी चाल प्रकल्प आहे त्या पुनर्विकास प्रकल्पामध्ये समाविष्ट करणार काही मराठीच माणसं आहेत.
तुम्ही भूगोलामध्ये इतिहास विचारताय. हा,
सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी स्कोपच्या बाहेरचा असला तरी सन्मान्य सदस्य म्हात्रे साहेबांनी कुठल्या सोसायटीमध्ये अशा पद्धतीने घरं नाकारलेली आहेत त्याचं जर लेखी म्हणणं आमच्याकडे दिलं तर सरकार तपासून त्याच्यावर उचित कार्यवाही करेल.
ठीक आहे. सन्माननीय प्रसाद लाड,
सभापती महोदय, खरं तर आज सभागृहामध्ये सुंदर मुंबई, स्वच्छ मुंबई, मराठी मुंबईचा नारा देणारे तेव्हाचे महापौर आणि आताचे मंत्री छगन भुजबळ साहेब या सभागृहात बसलेले आहेत. त्यामुळे ज्या मराठी माणसासाठी मुंबईमध्ये कैलासवासी शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वात बंड झाला, मराठी माणसाच्या हक्कासाठी लढा झाला, ते नेतृत्व करणारे भुजबळ साहेब इथे सभागृहात असताना मी फक्त या सभागृहाला या प्रश्नावरती विचारू इच्छितो की काही लोक मराठीचं आता राजकारण करू पाहत आहेत, पण मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ज्या पद्धतीमध्ये मंत्री महोदय आपण जे उत्तर दिलं त्या बाबतीतला आपण तात्काळ कायदा करावा. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी येतात की मराठी माणसाला तिथे घर दिलं जात नाही, मग तिथे व्हेज तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, अशा प्रकारची कुठलेही बंधन हे सहकार तत्वामध्ये नाही किंवा सहकार कायद्यामध्ये नाही, तर त्या बाबतीत आपण धोरण निश्चित करणार का?
सभापती महोदया, अशा पद्धतीनं मी मगाशी देखील सांगितलं की जाणीवपूर्वक मराठी माणूस आहे म्हणून त्याला घर नाकारणं अशा पद्धतीचं जर कुठला बिल्डर कृती करत असेल तर ती हे महायुतीचं सरकार खपवून घेणार नाही. सन्मान्य लाड साहेब म्हटले त्याप्रमाणे अशा पद्धतीनं जर कुणी वागत असेल तर कठोरातली कठोर कारवाई आपण त्याच्यावर करू.
राजेश राठोड देते बोला.
नाही का?
महोदय, मुंबई शहरामध्ये मराठी माणसांसाठी पन्नास टक्के आरक्षणाच्या बाबत हा प्रश्न आहे आणि मंत्री महोदयाने या ठिकाणी उत्तरात सांगितलेलं आहे की पन्नास टक्के आरक्षण ठेवण्याबाबत कोणताही प्रस्ताव निवेदन त्यांच्याकडे प्राप्त नाही. तर सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला मीच निवेदन मांडत आहे, मीच मागणी करत आहे असं समजून एक जबाबदार आमदार या ठिकाणी मागणी करतो की पन्नास टक्के आरक्षण सरकार मराठी माणसासाठी ठेवणार का? माझं निवेदन, माझी मागणी हेच निवेदन समजण्यात यावं आणि हाच प्रस्ताव समजून याला तुम्ही मंजूर करणार का?
त्यांनी स्पेसिफिक प्रश्न तुम्हाला विचारला,
पन्नास टक्के आरक्षण सदनिकेमध्ये मराठी भाषिकांसाठी पन्नास टक्के सदनिका आरक्षित करण्याचा सरकार निर्णय घेणार का?
पण त्यांनी स्पेसिफिक मागणी केली. नाही नाही बरी नाही, मिसगाईड करू नको. अनुसूचित जाती नाही म्हटलं, मराठी भाषा. नाही नाही, मध्येच नका बोलू ना, डिस्टर्ब.
मंत्री महोदय, माझी मागणी आहे की मुंबईमध्ये ज्या सदनिका विकल्या जातात त्या सदनिकेमध्ये मराठी भाषिकांसाठी पन्नास टक्के सदनिका आरक्षित ठेवून त्या केवळ मराठी भाषिकांना देण्यासंदर्भात सरकार आज निर्णय घेणार का?
सभापती महोदया, अशा पद्धतीनं मी मगाचपासून दोन वेळा सांगितलं, मराठी भाषिक आहे म्हणून त्याला जर कुणी सदनिका नाकारत असेल एखादा बिल्डर, एखादा विकासक, त्याच्यावर कठोर कारवाई करू. आणि महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये सगळ्यात पहिला हक्क हा मराठी माणसाचा आहे. मुंबई ही मराठी माणसाची आहे आणि कुठंही मराठी माणसाचा हक्क हा महाराष्ट्रामध्ये डावलला जाणार नाही. मराठी माणसाच्या हक्काचं रक्षण महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचं सरकार करेल.
सन्माननीय अनिल परब.
सभापती महोदय, माननीय मंत्र्यांनी मराठी माणसाच्या हक्काबद्दल आता सांगितलंय. माननीय सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने बावीस जून दोन हजार चोवीस ला दीपक केसरकर साहेब, त्यावेळेचे मराठी भाषा मंत्री, यांच्याकडे निवेदन दिलेले आहे. आपण असं सांगितलं की कुठलाही प्रस्ताव आला नाहीये, निवेदन आलेलं नाहीये. अरे मी तर अशासकीय विधेयक मांडलंय या सभागृहामध्ये. जेव्हा अशासकीय विधेयक येतं तेव्हा हे विधेयक आलेलं आहे, माझं अशासकीय विधेयक आहे, ते विधेयक अजून चर्चेला आलं नाहीये.
चर्चेला आलं नाही.
अशासकीय विधेयक मांडलंय मी. गेले तीन विधानसभेच्या अधिवेशनात हा विषय मी मांडतोय. मुंबई ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ज्या वेळेला निवडणूक लढलो त्यावेळेला माझ्या वचननाम्यामध्ये मी हे प्रमुख मुद्दा दिला होता. तेव्हापासूनच्या आतापर्यंत झालेल्या चारही अधिवेशनात हा मुद्दा मी मांडलेला आहे. कालच्या माझ्या भाषणात देखील हा मुद्दा मांडलेला आहे. परवा ज्या दिवशी एम एम आर डी चा ग्रोथ हब वरती सत्ताधाऱ्यांकडनं ज्या वेळेला प्रस्ताव आला त्याच्यात देखील हा मुद्दा मांडलेला आहे. या सभागृहात एखादी गोष्ट मांडल्यानंतर त्याचं वेगळं निवेदन द्यावं लागत नाही. हे सभागृह सर्वोच्च आहे आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेचं हे व्यासपीठ आहे की जिकडे मागणी केली जाऊ शकते. आणि म्हणून ही मागणी जी आहे की मराठी माणसाला घर देण्याच्या संदर्भातला कायदा तुम्ही हक्क डावलायचं नाही ना, नका. तुम्ही सांगताय ना देताय दोन हजार पाच हजार फुटाची घरं सांगतात घ्या म्हणून, जी मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. कायदा स्पष्ट, माझं विधेयक आहे, अतिशय अशासकीय विधेयक आहे की पाचशे ते साडेसातशे फुटाची घरं प्रत्येक नवीन रिडेव्हलपमेंट मध्ये ज्या सेलच्या बिल्डिंग होतील त्याच्यामध्ये चाळीस टक्के रिझर्वेशन आपण ठेवणार का? आणि माझं अशासकीय विधेयक बिल विधेयकाच्या माध्यमातून या अधिवेशनात, कारण ते मांडून पण आता एक वर्ष झालेलं आहे, या अधिवेशनात आपण आणून संमत करणार का?
सन्माननीय सभापती महोदया, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य अनिल परब साहेबांनी जर प्रश्न माननीय मिलिंद नार्वेकर साहेबांचा वाचला तर प्रश्नामध्ये काय म्हटलंय, पण पर पार्ले पंचम या सामाजिक संस्थेने गृहनिर्माण मंत्र्यांच्याकडे सत्तावीस मार्च रोजी अशा पद्धतीचे निवेदन दिलं आहे काय, हा प्रश्न आहे. याला मी काय उत्तर दिलं, अशा पद्धतीचं निव निवेदन गृहनिर्माण विभागाकडे प्राप्त झालेलं नाही. आता सन्मान्य परब साहेब सांगतात की त्यांचं अशासकीय विधेयक आहे, गेली दोन अधिवेशनं ते मांडतायत, ते चर्चेला येऊ शकलं नाही. तो अधिकार सन्मान्य सभापती महोदय आपला आहे, सभागृहाचा आहे. त्या निवे त्या त्या अशासकीय
नाही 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 त्यांचा होऊ दे ना, कारण त्यांनी तथापि असं म्हणून पुढे बोलले तेव्हा तुम्ही नव्हता सभागृहात, त्यांनी परत सांगितलं, विदित केलं.
हो त्या अशासकीय विधेयकावर केव्हा चर्चा घ्यायची आपण ठरवू शकता.
हा,
सरकारची त्या चर्चेला तयारी आहे आणि त्या चर्चेमध्ये जे सभागृह ठरवेल त्याप्रमाणे आपण याच्यावरती निर्णय घेऊ. नंबर एक. नंबर दोन, मान्य परब साहेब जे म्हणतायत की अशा पद्धतीनं मराठा मराठी माणूस आहे म्हणून त्याला जर कुठला बिल्डर घर नाकारत असेल किंवा तू मांसाहार खातो, याच्यामध्ये मान्य मिलिंद नार्वेकर साहेबांनी उल्लेख केलेला आहे की मांसाहार खाणाऱ्या मराठी माणसाला घर देत नाहीत, तर अशा ज्या ज्या वेळी यापूर्वी मंत्री महोदयांकडे तक्रारी आल्या, मान्य मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे तक्रारी आल्या, त्या त्यावेळी अशा लोकांच्या वरती कठोर कारवाई आपण केलेली आहे. आणि त्यामुळं मी परत परत सांगतो, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये पहिला हक्क अशा सर्व घरांवरती हा मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचा हक्क अबाधित राखण्यासाठी या सरकारची कटिबद्धता आहे. जे जे करावं लागेल ते ते मराठी माणसाच्या न्यायासाठी हे सरकार नक्की करेल.
निरंजन डावखरे. मी देते सगळ्यांना, फक्त आता दोन तीन मिनिटात आवरा, अकरा मिनिटं झाले.
सभापती महोदय, या प्रश्नाला अनुषंगानेच काल गिरणी कामगारांचा जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये खरं तर राजकारण करण्याची भूमिका काही लोकांनी केली.
हा, चौदा मिनिटं. तापल्याविषयी पण पोळी किती भाजली तर करपते ना, जास्त भाजू नका. घ्या
याच्यामध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भातलं शासनाचं धोरण काय हे आपण स्पष्ट करावं.
बरं. उदय सामंत आणि सामूहिक जबाबदारी स्वीकारलेली आहे, बोला.
काल ते गिरणी कामगारांच्या मोर्चाला गेले होते भेटायला, म्हणून मी त्यांना म्हणलं तुम्ही वस्तुस्थिती सांगा, आपली परवानगी असेल तर.
नाही नाही नाही
हा ठीक आहे, ठीक आहे, पण ड्रायव्हर हा बोला, पण परत या प्रश्नाकडे येऊ आपण.
आपली परवानगी असेल तर. नाही नाही मराठी माणसाच्या मुद्द्यावर गिरणी कामगारांचा
तुम्ही तिकडे बघितले की विचलित का होता? सरळ बोला.
नाही नाही सचिन भाऊ तिकडनं सचिन भाऊ तिकडनं इशारे करतात म्हणून मला हसायला येतं.
हा, नाही मला ते आश्चर्य वाटतं, म्हणजे तुम्ही सभागृहात उत्तर देतायत ना.
सचिन नाही नाही गिरणी गिरणी कामगारांच्या सभापती महोदया, गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये तुमच्या परवानगीनं मी सचिन भाऊंबरोबर गिरणी कामगारांच्या मोर्चासाठी मी गेलेलो होतो. या व्यासपीठावरनं, या सभागृहातनं सचिन भाऊ तुम्हाला मी पहिलं मनापासून धन्यवाद देतो.
की गिरणी कामगारांच्या विषयामध्ये राजकारण न करता तुम्ही मला त्या ठिकाणी घेऊन गेला. तिथं आपण शिष्टमंडळाशी चर्चा केली आणि चोवीस तासाच्या आत म्हणजे आज साडेचार वाजता माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृह गृहनिर्माण मंत्री यांच्या समवेत चौदा संघटनांच्या बैठकीचं आयोजन आपण करण्यात करण्यात आलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आंदोलनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आपल्या संघटनाच्या लोकांनी शासनाला म्हणून सांगितलेल्या आहेत त्याचा सकारात्मक शासन विचार करणार आहे आणि गिरणी कामगारांना म्हणजे मराठी माणसाला न्याय देणार आहे.
सचिन भाऊ अहिर बोला.
सभापती महोदय, मला वाटते आपण निवेदन केलं त्याबद्दल आभारी आहे आणि माझं कौतुक केलं त्याबद्दल पण आभारी आहे. पण कालच जर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री भेटले असते तर अजून अधिक चांगला झाला असता. काय हरकत नाही सभापती, मी आपलेही आभारी आहे, कारण आपणही देखील निवेदन करायला सांगितलं होतं आणि साडेसहा पर्यंत अगोदर कळवा, पण ती सभात लेट झाल्यामुळे झाली. पण मी नक्कीच शासनाचं स्वागत करतो. सभापती महोदय, माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे की प्रायव्हेट लँडवरती तुम्हाला येता येणार नाही, कारण देशाचा नागरिक कुठेही घर घेऊ शकतो. परंतु म्हाडामध्ये जशी अट असते की पंधरा वर्ष पंधरा वर्षाचा तुम्हाला डोमेसिल सर्टिफिकेट लागतो. अनिलजींनी सांगितल्याप्रमाणे जेवढे रिडेव्हलपमेंट होतात किंवा जे ज्या ज्या स्कीम्समध्ये शासनाकडनं त्यांना बेनिफिट मिळतो, मग एस आर ए साठी असेल, रिडेव्हलपमेंट थर्टी थ्री फाय प्रमाणे असेल, म्हाडाची असेल, म्हणजे आपल्या फायद्यामुळे त्याला या योजनेला गती मिळते. तर जर तुम्ही म्हाडा जर पंधरा वर्षाची डोमेसिल सर्टिफिकेट जर पकड पकडू शकते तर आपण त्यात काय करू शकत नाही. तुम्हाला स्कोप आहे त्यामध्ये लक्ष घालण्यासाठी. सभापती महोदय, तर का होतोय बघितलं आपण, तो दुबेसारखा एक खासदार, त्याचं घर फ्लॅट इकडे खारलाय जुलेलालमध्ये, तो राहायला नाही आणि भाड्यावर दिलेला आहे. म्हणजे मराठी माणसाला मुळामध्ये घर नाही आणि बाहेरची लोक येत आहेत, ते राहायला आले तरी काय हरकत नाही, पण इकडे भाड्यावर देऊन इन्व्हेस्टमेंट करतायत. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, खाजगी जमिनीवरती नाही, पण जिकडे इकडे रिडेव्हलपमेंट होत आहे, जिकडे इकडे शासनाचा फायदा मिळतोय, शासन अट टाकू शकते ना की बाबा एवढं जसं आपण पाच टक्के दहा टक्के इतर लोकांना आरक्षण करतो तसं तुम्ही आरक्षण टाका. मा-, माननीय भुजबळ साहेब इकडे आहेत, माझगाव पंकज इकडे आहेत. माझगावमध्ये एक काळामध्ये मराठी माणसाचा होता, आता जेवढे जेवढे नवीन विकासक आले ते पहिलं काय करतात, जैन मंदिर बांधतात. म्हणजे माणूस दुसरा आत गेटच्या आत विचारच करू शकत नाही जायला म्हणून, आणि तिकडे एक सामाजिक तेढ होतोय. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की अशा धोरणामध्ये तुम्ही बदल आणणार आहात का?
महोदया, मी मगाशी देखील सांगितलं आणि आता देखील सचिन भाऊंना तेच सांगेन की आता या सर्व आपल्या ज्या प्राधिकरणाच्या माध्यमातून केल्या गेलेल्या वेगवेगळ्या अनुदानित किंवा जी सरकारी एडेड ज्या काही सगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये आपण जे काही आरक्षण केलेलं आहे त्या आरक्षणाची माहिती अकरा टक्के एस सी साठी आहे, सहा टक्के एस टी साठी आहे, एक पॉईंट पाच टक्के एन टी साठी आहे, एक पॉईंट पाच टक्के डी टी साठी आहे, दोन पॉईंट पाच टक्के जी आर साठी आहे, दोन पॉईंट पाच टक्के P P F F F स्वातंत्र्य सैनिक वारसांसाठी आहे, तीन टक्के अंध आणि शारीरिक अपंगांसाठी आहे, दोन टक्के संरक्षण दलातील किंवा सीमा सुरक्षा दलातील लढाईत मृत झालेल्या सैनिकांच्या वारसांसाठी आहे, पाच टक्के माजी सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींसाठी आहे, बाकी दोन टक्के म्हाडा कर्मचाऱ्यांसाठी, पाच टक्के राज्य कर्मचाऱ्यांसाठी, दोन टक्के केंद्र कर्मचाऱ्यांसाठी आहे, दोन टक्के कलाकारांसाठी आहे, दोन टक्के शासन स्वेच्छाधिकारात आहे आणि पन्नास टक्के सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. या पन्नास टक्के सर्वसाधारण प्रवर्गामध्ये निश्चितपणे प्राधान्याने मी मगाशी म्हटलं तसं मराठी माणसाचाच हक्क आहे, मराठी माणसाचाच अधिकार आहे. त्यामुळं या वरच्या उर्वरित पन्नास टक्क्याचे जे काय खुला गट आहे त्याच्यामध्ये मराठा मराठी समाजातल्या मराठी भाषिक लोकांना निश्चितपणानं प्राधान्य आहे.
हेमंत पाटील आणि अनिल परब नंतर, आणि मग पुढच्या प्रश्नाकडे जायला लागेल.
धन्यवाद सभापती महोदय. नार्वेकरांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. परंतु जेव्हा सत्तेमध्ये माणसं असतात आणि ज्यावेळेस मराठी माणसाला काही फायदा करून देण्याची वेळ येते त्यावेळेस नार्वेकरांच्या ऐवजी चतुर्वेदी पाठवले जातात. त्यावेळेस मराठी माणसांचा आठवण कोणाला येत नाही. दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा मराठी माणूस असेल, हे निवडणुकीच्या वेळेसच काही लोकांना आठवतात. मी एका सोसायटीमध्ये गेलो आणि त्यावेळेस मला विचारण्यात आलं की आपण कांदा लसूण खाता की, तेव्हा काही लोक जे जे फक्त जेवताना शाकाहारी आहेत ते लोक जर अशा पद्धतीचे प्रश्न जर मराठी माणसाला म्हणजे असे असे काही माणसं आहेत जे की चा, चालताना चा, चालताना मुंगी तर मरू द्यायची नाही आणि माणसांना तर सोडायचं नाही.
नाही नाही ठीक आहे, प्रश्न विचारा.
तर अशा पद्धतीचे जे माणसं आहेत आणि फक्त जेवताना शाकाहारी आहेत असे लोक जर इथल्या माणसांना कांदा लसूण आपण खाता की नाही अशा पद्धतीचं जर विचारायला लागले तर त्यांच्यावर आपण काही कारवाई करणार आहात की नाही,
ठीक आहे शंभूराजे,
नाही, आता मला प्रश्नच समजला नाही की आता नेमकं नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे.
समजला नाही ना, बरं झालं, सगळ्यांना कळला काय म्हणायचं होतं ते. ठेवा.
नाही नाही, हे बघा.
की नाही अशा पद्धतीचे प्रश्न जर इथल्या सोसायटींमध्ये विचारले चालले.
नाही नाही त्याच विषयावर चाललंय. ठीक आहे परब साहेब बोला, चला. ते आता काय ते कसं उत्तर देणार? हा हा.
माननीय हेमंत पाटील यांनी प्रश्न विचारला तर हेमंत पाटील हे देखील विसरले, वरच्या सभागृहात जरी चतुर्वेदी गेले असतील तरी खालच्या सभागृहात हेमंत पाटील देखील आम्हीच पाठवलेले आहेत. त्याच्यामुळे आपण पण तिकडे जाऊन आलेले आहात. प्रश्न असा आहे की जो प्रश्न सभागृह विचारतोय, सभागृहाचा एकंदर सेन्स बघता की सभागृहातल्या सदस्यांचं म्हणणं काय आहे, कायदा आहे की नाही? आपण म्हणताय की कायदा नाही आहे, मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे. मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय? ही मराठीची इच्छा सांगताय आपण. हा कायदा आहे का? मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे हा कायदा आहे का? कायदा नाहीये. सरकारची इच्छा आहे, मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, कायदा करा.
जर तुम्ही पीएपी साठी कायदा करता, तुम्ही घर ताब्यात घेता, तुम्ही बाकीच्या सगळ्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे ते सगळे आता वाचून दाखवलं, त्याच्यामध्ये तुम्ही घरं अक्वायर करता. आमचं म्हणणं असं आहे की नवीन रिडेव्हलपमेंट जिथे होते, आज मुंबई पूर्णपणे एम एम आर रिजन रिडेव्हलपमेंटच्या झोन खाली आहे. आपण जे काय मोजायचे आहेत मराठी, ते चाळीस टक्के मराठी ह्या गटामध्ये बांधा. जसं त्यांनी सांगितलं की पहिलं देऊळ बांधून टाकतात, तिथे देरासर बांधून टाकतात, आतमध्ये कोणाला जायची हिंमतच नाही. माझं म्हणणं असं आहे की चाळीस टक्के घरं मराठी माणसाला परवडतील, म्हणजे पाचशे ते साडेसातशेच्या दरम्यानची मराठी घरं आपण चाळीस टक्के बांधणार, त्याच्यासाठी कायदा करणार काय? आपली इच्छा काय आहे, आपण काय करू इच्छितो? इच्छा आज फक्त या सभागृहात, इथून बाहेर गेलं की लोढाची दादागिरी चालू होती. त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे, नाही नाही ठीक आहे, नाव मागे घेतो, पण बाहेर काय चाललंय ज्याचे सभागृहाचे सदस्य जे काय सांगतायत, आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला.
नावं घेऊ नका कोणाची.
कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये, मराठी माणसाला न्याय मिळणार नाही.
बरं झालं का?
समिती करा. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल, कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्रार्थम प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का?
सन्माननीय सभापती महोदया, मी वारंवार मगातपासून या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे.
तर शेवटचा प्रश्न झाला.
आता सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, एस आर एचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील, या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे, तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वाघनी प्रश्न विचारला मिलिंद नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का, अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का, अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का, तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का का आता तुम्ही तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे तुम्ही तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
ऐका ऐका, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना, खाली. बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचा ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी अमरी तुमरी करणं बरं दिसतंय का परत? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे?
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ द्या,
तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
सन्मान्य सन्मान सन्मान्य सभापती महोदया,
खाली बसा. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे?
हा नाही नाही तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण
कशासाठी? मला सभापती महोदया,
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा.
मी
चला तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो ते बोल, तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा, तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पण असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
याला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज, दहा मिनिटासाठी थांबवते.
तू काय?
आपापल्या जागी बसा पहिले.